जुन्नर तालुक्यातील निरगुडे गावात चक्क नवरात्री उत्सवानिमित्त ज्या ठिकाणी देवीची स्थापना केली आहे त्या मंडपामधून बिबट्याने श्वानाची शिकार केली. ही घटना घडली यावेळी त्या ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते देखील झोपले होते. हा थरार पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास घडलाय. वनांची झालेली वृक्षतोड यामुळे जंगली प्राण्यांनी आपला मोर्चा मानवी वस्तीकडे वळवलाय, परंतु बिबट्याचा भर वस्तीत देखील शिरकाव झालेला दिसून येतोय. सध्या सर्वत्र नवरात्र उत्सव सुरू असून अनेक नवरात्र उत्सव मंडळांनी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं असून बिबट्याच्या दहशतीनं रात्री होणारे कार्यक्रम सुरू ठेवावेत की नाही हा देखील संभ्रम निर्माण झालाय. शासनाने पिंजरे लावून बिबट्यांना पकडून अन्यत्र हलवावे अशी मागणी देखील नागरिकांकडून करण्यात येते.
रात्री 3, 3:15, 3:30च्या सुमारास इथं चौकात, मारुती मंदिराच्या चौकात बिबट्या आला होता. त्यांनी इथं मंदिराच्या समोरच चौकात इथं एक कुत्रं बसायला आलं होतं. त्याच्या पाठीमागे येऊन त्यांनी लगेच कुत्र्याला पकडलं आणि इकडं बाहेर घेऊन गेलं.
ही घटना किती वाजता घडली?
ती 3:32.
मग रात्री ह्या ठिकाणी जे देवीच्या जवळ होते व्यक्ती, त्या व्यक्ती तुम्ही दोघं आहात का?
हो, आम्ही दोघं होतो.
तुम्हाला ते कळलं का नाही?
आम्ही जागत होतो. नगरवरून मी गाडी घेऊन आलो, इथं गाडी लावली आणि इथंच बसलो होतो. आम्ही दोघं जागेत होतो. टेजचा पकडल्यानंतर इथं टेजला वाघ धडकला इथं याला आणि आवाज झाल्यामुळं आम्ही वरून पाहिलं, पडदा लावलेला होता, वरून पाहिलं पडद्याच्यावर.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 तास, निरगुडे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.